सरांनी आतापर्यंत काय केलं सांगायची काही गरज नाही. न भूतो असं एक महत्वाचं कार्य शिवा संघटनेच्या माध्यमातून शासनाला महात्मा बसवेश्वराची जयंती करायला लावली. हा अत्यंत महत्वाचा. गेल्या 50 वर्षाचा सामान्य माणूस हे करू शकतो का? असामान्यच जे आहे ते यशस्वी होत असत. आणि दुसरं महत्वाचं कार्य संत शिरोमणी मन्मथ माऊलीची शासकीय पूजा. आणखी याच्यापेक्षा आणखी कोणतं कार्य? पुढे फार महत्वाचं कार्य आहे. आता बोलता बोलता सांगितलं, मला सर्वात मोठा आनंद तो झाला की पुढचं जीवन माझं समाजाकरता आहे. आणि म्हणून आम्ही त्यांना तसंच आशीर्वाद देतो.
गुरुवर्य आशीर्वचन देताना या ठिकाणी आदरणीय प्राध्यापक मनोहरजी धोंडे सर यांच्या वाढदिवसाच्या निमित्त त्यांच्या वतीनं सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य आदरणीय प्राध्यापक धोंडे सर, सौ वैशाली वहिनी यांचा या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्तानं
राष्ट्रसंत सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय. संत शिरोमणी स्वामी महाराज की जय. पार्वती पते शिव हर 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 महादेव. राष्ट्रसंत सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय.
शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय. हा आशीर्वाद या ठिकाणी.
यो वैतां ब्रह्मणो वेद अमृतेनावृतां पुरीं तस्मै ब्रह्म च ब्रह्मा च आयुः कीर्तिं प्रजां ददु संत शिरोमणी मन्मथ. संकल्प केला भावी जीवनात मानव समाजाकरता माझं जीवन समर्पित आहे. आणि त्या अनंत कोटी ब्रह्मांड नायक शिवप्रभू जगदादी जगद्गुरु रेणुकाजी पंचाचार्य बसवाजी प्रमाण मन्मथाजी संत त्यांच्या मंगलमय चरणी प्रार्थना करतो की त्यांच्या कार्यामध्ये ससूत्रता आणि यशस्वीता प्राप्त होवो.